नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र लॉ सी.ई.टी.परीक्षा सन 2024 करता आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर एक लेक्चर सिरीज चालू केलेली आहे आणि या लेक्चर सिरीजमध्ये विद्यार्थी मित्रांनो, अद्याप पावेतो झालेले संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला सीईटीच्या परीक्षेमध्ये भरघोस यश मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर कारणमीमांसा म्हणजे लीगल रिजनिंग या सेक्शनमधील आपण आज Law of Torts म्हणजे अपकृत्याचा कायदा यामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. त्यावर सरावासाठी वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लॉ सीईटीच्या या परीक्षेमध्ये लॉ ऑफ टॉर्ट्सवर आपल्याला बरेचसे प्रश्न विचारले जातात आणि ते संपूर्ण प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी आणि लॉ सीईटीची परिपूर्ण तयारी करण्यासाठी आज आपण महत्त्वाचे प्रश्न यामध्ये घेणार आहोत. या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, लॉ सीईटी 2024ची जर तुम्ही तयारी करत असाल तर यामध्ये आम्ही कंप्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे. फुल सिलेबसवर तुम्हाला PDF notes मिळणार आहेत, त्यानंतर MCQs मिळणार आहेत आणि टेस्ट सिरीज मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे कॉन्टॅक्ट करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, Law of Tort ही दिवाणी कायद्याची शाखा आहे. Law of Tort म्हणजे अपकृत्याचा कायदा, यालाच आपण अपराध म्हणजे टॉर्ट असे म्हणतो, ज्याची उत्पत्ती इंग्लंडच्या सामान्य कायद्यापासून झालेली आहे. कायद्याची ही शाखा न्यायालयीन निर्णयावरून विकसित झालेली आहे की ज्याचा आधार म्हणजे सामान्य कायदा, न्यायालयातील अग्रगण्य खटले असे आहेत. ए टॉर्ट म्हणजे ट्विस्टेड ॲक्शन शिवाय दुसरं काही नाही. ती एक नागरी चूक आहे. जेव्हा एखादी व्यक्ती नागरी स्वरूपाची चूक करते, जसे की एखाद्या शेजाऱ्याला त्रास देणे किंवा त्याच्या कृतीत निष्काळजीपणा करणे, याला आपण टॉर्ट म्हणतो. टॉर्ट हा शब्द नॉर्मन ज्युरिस्टसनी इंग्रजी कायद्यात आणला. त्यामध्ये त्या चुकीच्या किंवा बेकायदेशीर कृत्यांचा समावेश आहे ज्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या कायदेशीर अधिकाराचे उल्लंघन होते, ज्यासाठी कायदा अप्रमाणित नुकसानीसाठी उपाय प्रदान करतो. अशा प्रकारे आपल्याला Law of Tort या विषयावर माहिती सांगता येईल. आता विद्यार्थी मित्रांनो, लॉ ऑफ टॉर्टवर आधारित परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न आपण घेणार आहोत. Law of Tortवर आधारित परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांची उकल आज आपण करणार आहोत. यामध्ये कायदेशीर तत्व असं दिलेलं आहे, कायदेशीर औचित्याशिवाय एखाद्याच्या ताब्यातील वस्तूंमध्ये कोणतेही थेट शारीरिक हस्तक्षेप याला मालाचा अतिक्रमण म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, येथे कंडिशन काय दिलेली आहे? अ ने एका व्यक्तीकडून नंबर प्लेट नसलेली कार खरेदी केली आणि दुरुस्तीसाठी गॅरेजमध्ये पाठवली. आता बला नंबर प्लेट नसलेली कार आपलीच आहे असा चुकीचा विश्वास ठेवून ती गॅरेजमधून त्यानं काढली, बरोबर. आता यामध्ये आपल्याला चार पर्याय दिले आहेत. CETच्या परीक्षेमध्येही तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला चारच पर्याय असणार आहेत. यामध्ये पहिला पर्याय असा दिलेला आहे, ब ला जबाबदार धरले जाऊ शकत नाही कारण तो चुकीच्या विश्वासाखाली होता. त्यानंतर दुसरा पर्याय आहे, ब ने कोणतीही चूक केलेली नाही. तिसरा पर्याय आहे, वस्तूच्या गायब होण्याबद्दल ब ला जबाबदार धरले जाऊ शकते. आणि पर्याय क्रमांक 4 आहे, वरीलपैकी काही नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, आम्ही व्हिडिओमध्ये देत असलेली प्रश्न ही सर्व प्रश्न तुम्हाला परीक्षेला पडतील असं नाही, तर यावर आधारित अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला पडतील, त्याकरता या प्रश्नांचा सराव करणं तुम्ही गरजेचं आहे. तर आता इथे आपल्याला प्रश्नाची उकल करत असताना कायदेशीर तत्व समजून घ्यायचं आहे. कायदेशीर औचित्यशिवाय एखाद्याच्या ताब्यातील वस्तूमध्ये कोणताही थेट शारीरिक हस्तक्षेप याला मालाचं अतिक्रमण म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ब ने कोणतीही चूक केलेली नाही. कारण अ ने एका व्यक्तीकडून नंबर प्लेट नसलेली कार खरेदी केली आणि दुरुस्तीसाठी गॅरेजमध्ये पाठवली. आता त्या गॅरेजमध्ये बऱ्याचशा कार असतील, कदाचित बला असं वाटलं असेल की नंबर प्लेट नसलेली ही त्याचीच कार आहे असा विश्वास ठेवून त्याने ती गॅरेजमधून काढली असेल. तर ब ने कोणतीही चूक केलेली नाही असं आपल्याला उत्तर देता येणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे, कायदेशीर तत्व आपल्याला असं सांगतं, नागरी कारवाईमध्ये संमती देणे हा एक चांगला बचाव आहे, परंतु कायद्याने संमतीसाठी जी कृती अपेक्षित होती, ज्यासाठी संमती दिली गेली होती ते होणे अपेक्षित आहे. यामध्ये सिच्युएशन अशी आहे, एक्सला वायद्वारे औपचारिकपणे त्याच्या घरी आमंत्रित केले होते. ड्रॉइंग रूममध्ये थोडा वेळ बसल्यानंतर एक्स वायच्या बेडरूममध्ये गेला, वायने एक्सवर अतिक्रमणाचा दावा केला. आता विद्यार्थी मित्रांनो, यामध्येही चार पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय, एक्सने बेडरूममध्ये जाऊन वायची नाराजी ओढावली आहे. 2 नंबरचा पर्याय, एक्सने वायच्या गोपनीयतेत हस्तक्षेप केला आहे. 3 नंबर पर्याय, एक्सने तिथं अन्याय केला आहे, बेडरूमच्या प्रवेशासाठी वायची परवानगी नव्हती. आणि चौथा पर्याय आहे, एक्सने कोणताही अपराध केला नाही, एक्सच्या संमतीने घरात प्रवेश केला. आता या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, एक्सने कोणताही अपराध केला नाही, एक्सच्या संमतीने घरात प्रवेश केला. आता विद्यार्थी मित्रांनो, नागरी कारवाईमध्ये संमती देणे हा एक चांगला बचाव आहे, परंतु कायद्याने संमतीसाठी जी कृती अपेक्षित होती, ज्यासाठी संमती दिली गेली होती तेच होणे अपेक्षित आहे.
आता इथं सिच्युएशन काय सांगते? एक्सला वायद्वारे औपचारिकपणे त्याच्या घरी आमंत्रित केलं होतं. ड्रॉइंग रूममध्ये थोडा वेळ बसल्यानंतर एक्स वायच्या बेडरूममध्ये गेला. वायने एक्सवर अतिक्रमणाचा दावा केला. वायने एक्सला औपचारिकपणे आमंत्रित केलं होतं, म्हणजे इथं काय केलं आहे की त्याला अगोदर संमती दिलेली होती. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, एक्सने कोणताही अपराध केला नाही, एक्सच्या संमतीने घरात त्याने प्रवेश केला. आता यानंतरचा प्रश्न आहे, स्वतंत्रपणे काम करणारे कंत्राटदार त्यांच्या मालकांसाठी काम करतात. सेवा देण्याच्या कराराने ते बांधील असतात. चांगले काम देण्यासाठी ते कटिबद्ध असतात आणि तसे प्रयत्न करीत असतात. ते मालकाच्या थेट नियंत्रणाखाली वा देखरेखीखाली काम करीत नाहीत. त्यांना नेमून दिलेले काम अधिक चांगले होण्यासाठी ते स्वतःच कल्पना राबवतात आणि आपले काम पूर्ण करतात. सर्वसाधारणपणे एखादा मालक आपल्या स्वतंत्र व्यक्तीच्या कंत्राटदाराच्या चुकीच्या कृत्यास जबाबदार नाही, परंतु मालकाने त्याला काही निष्काळजी कृत्य करण्यास सांगितले तर त्याला जबाबदार धरले जाऊ शकते. अशा प्रकारे हे कायद्याचं तत्व आहे. आता आपल्याला एक सिच्युएशन दिलेली आहे. जयंतने मुंबई स्टेशनवर जाण्यासाठी टॅक्सी कॅब भाड्याने घेतली. त्याने घरापासून टॅक्सी ड्रायव्हरला वेगाने गाडी चालवण्याचा आग्रह धरला आणि ड्रायव्हरने त्याचं ऐकले. शेवटी अतिवेगामुळे अपघातात एका व्यक्तीला दुखापत झाली. विद्यार्थी मित्रांनो, याकरता चार पर्याय दिले आहेत. जयंत हानीसाठी जबाबदार राहणार नाही, कारण ड्रायव्हर स्वतंत्र कंत्राटदार होता आणि त्याचा नोकर नव्हता. जयंत जबाबदार असणार नाही, कारण कार त्याच्या मालकीची नव्हती. पर्याय क्रमांक 3 आहे, जयंतला नुकसान भरपाईसाठी जबाबदार धरले असता त्याने ड्रायव्हरला दिशानिर्देश केले नसते तर ड्रायव्हर नियंत्रणात असता. आणि पर्याय क्रमांक 4 आहे, जयंत हानीसाठी जबाबदार राहणार नाही, कारण जयंतला अशा वेगाने वाहन चालवण्याचे दुष्परिणाम माहीत नव्हते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, जयंतला नुकसान भरपाईसाठी जबाबदार धरले असता त्याने ड्रायव्हरला दिशानिर्देश केले नसते तर ड्रायव्हर नियंत्रणात असता. म्हणजे जयंतने स्टेशनवर ड्रायव्हरला वेगाने गाडी चालवण्याचा आग्रह धरला नसता तर अपघात झाला नसता. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क, जयंतला नुकसान भरपाईसाठी जबाबदार धरले असता त्याने ड्रायव्हरला दिशानिर्देश केले नसते तर ड्रायव्हर नियंत्रणात असता.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, लॉ ऑफ टॉर्टवर आधारित अशा प्रकारे महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. CETमध्ये अशाच प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले जातात, त्याचा भरपूर सराव करणं तुम्हाला आवश्यक आहे. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.